करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
शिवस्वराज्य दिनानिमित्तानं मालवण पंचायत समितीत राजदंड स्वराज्य गुढीची उभारणी आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन तसेच स्वराज्य गुढीचे विधिवत पूजन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांना शिवराज्याभिषेक दिनी त्रिवार मानाचा मुजरा करण्यात आला. त्यानंतर आमदार निलेश राणे यांचा गटविकास अधिकारी दालनात सत्कार करण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी श्याम चव्हाण यांसह सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.